मित्रांनो, असा मी संजय राऊतवर नेहमीच खुश असतो, मित्र आहे तो. आणि एक गोष्ट तुम्हाला मान्य करायला पाहिजे की लोकसभेला जे यश मिळालं ना महाआघाडीला, त्याच्यामध्ये महाराष्ट्रापुरतं बोलतो मी, महाराष्ट्रापुरतं बोलतो, अखिल भारतीय पातळीवर नाही बोलत मी, तो संदर्भ नाही घेत. पण महाआघाडीला जे यश मिळालं त्याच्यामध्ये दहा टक्के वाटा उद्धव ठाकरे, दहा टक्के वाटा शरद पवार, एक तीस टक्के वाटा हा काँग्रेस, महाराष्ट्रातली काँग्रेस आणि लोकमतामध्ये जनमानसात असलेलं काँग्रेसचं स्थान, पण पन्नास टक्के वाटा लोकसभा निवडणुकीच्या विजयाचा महाआघाडीच्या मी एक ह्याला देतो, तुमच्या संजय राऊतला देतो. कारण त्यांनी दररोज ज्या पद्धतीने आणि मीडियाने अर्थात त्याला साथ दिली, त्याला काही सीमाच नाही. ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी देशात झाली, पण महाराष्ट्रामध्ये ती संजय राऊत विरुद्ध महायुती, म्हणजे फडणवीस, एकनाथ आणि एकनाथजी आणि अजितदादा असतील, पण अशी झाली. इथे राहुल तेवढा घटक म्हणून प्रभावी नाही ठरला, काँग्रेस पुरता ठरला असं आपण म्हणू. पण एकटा संजय राऊत रोज जे बोलायचा त्याचा इन्कार करण्यात दिवस जातो. किंबहुना मी तर असं पाहिलं की संजयजी इथे समीकरणं नॅरेटिव्ह सेट करत होता, ती समीकरणं राहुल देखील उचलत होता आणि राष्ट्रव्यापी पातळीवरती वाटप वापरत होता. आणि गंमत अशी की तो काही कमी नाटक्या नाही आहे, हा नाटक्या आहे तो, तो देखील मुद्दे तर तो मांडतो ना, ते मुद्दे नाना पटोलेंनी मांडून बसावे बघावे, तेच मुद्दे, शब्दही तेच तेच मुद्दे त्याच शब्दात उद्धवनी मांडून बघावे, शरद पवारांनी मांडून बघावे तेच मुद्दे, आणि संजयनी मांडलेले बघावेत. संजय त्याला फार काही आक्रस्ताळेपणा करतो, फार काही आक्रोश आक्रंदन असतं असं काही नाही. त्याची एक स्टाईल आहे, त्याची बऱ्याच वेळा मी नक्कल पण करतो, त्याच्यासमोरच करतो. त्याची एक स्टाईल आहे आणि त्याच्यामध्ये त्या स्टाईलमध्ये मी बऱ्याच वेळा त्याला मित्र म्हणून सुचवतो की पहिल्यांदा मी त्याला सांगायचो, तू मीडियाकडे बघत नाहीस, तू असा खाली इकडे कुठेतरी असा बघून बोलतोस, मान थोडीशी वाकडी तिरकी आणि खाली अशी असते तुझी, म्हणजे तू असं दाखवतो की मी फार विचारमग्न होऊन फार वैचारिक पातळीवर नेऊन मुद्दे मांडतोय वगैरे वगैरे. म्हटलं तसं करू नको, तुझी नजर मीडियाला भेटली पाहिजे, कॅमेऱ्यांना भेटली पाहिजे, त्याच्यामध्ये तू बघितलं पाहिजेस, तू असं खाली वाकून. आता आता तो फरक केला. दुसरा एक त्याच्यामध्ये झालेला माझ्या सांगण्यामुळे फरक म्हणजे मी म्हटलं तू साडेतीनशे पाच चारशे पाचशे चॅनलवर रोज दिसतोस, तुझे केस रंगलेलेच पाहिजे, तुझी मिशी रंगलेलीच पाहिजे. मला जरा जरी त्याच्यामध्ये पांढुरकेपणा आला कुठे असं दिसलं की माझा लगेच त्याला मेसेज असतो, तात्काळ वेळ काढणे आणि केस रंगवणे, मिशी रंगवणे, असं पाठवतो मी त्याला. आणि त्यांनी जाकीटं घालावी ही सूचा सूचना माझीच होती. नेहमी घालत नाही पण बऱ्याच वेळा घालतो हल्ली. आणि खरंच आहे की ही लोकसभेची लढाई ही एक संजय विरुद्ध शिंदे फडणवीस आणि अजितदादा अशी झाली. मोदी शहांचं नाव मी घेत नाही, ते वरिष्ठ पातळीवर होते आणि ते काय म्हणतात त्याला, असं काही वेळेला आपण बघतो ना की ढग येतात, खूप ढग येतात, खूप ढग येतात, खूप ढग येतात, आकाश सगळं ढगांनी भरून जातं आणि थोड्या वेळाने असा काहीतरी वारा येतो की ते सगळे ढग निघून जातात आणि पाऊस पडतच नाही. असं यावेळेला मोदी शहांचं झालं बरं का बऱ्यापैकी, की ते ढग आले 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 आले, अरे बापरे काय दाटून आलेत, काय दाटून आले. पण मोदींचे काळे ढग आणि अमित शहांचे पांढरे ढग, पांढरे ढग कधीच पाऊस पडत नाहीत, कधीच त्याच्यात पाणी नसतं, काय ढगात असतं. पण मोदींचेही ढग आले, अहो हो हो काय दाटून आलाय, काय दाटून आलाय असं होण्यापर्यंत ते गेले पण वाऱ्याबरोबर. आणि ते जे वारे त्या ढगांना मतांचा पाऊस न पाडताच घेऊन गेले, त्याच्यामध्ये अखिल भारतीय पातळीवर जसा राहुल होता तसं महाराष्ट्र पातळीवर संजय, संजय आणि संजयच होता. संजय एकटाच होता. किंबहुना ही फाईट सगळी जी झाली ती संजय विरुद्ध सगळे अशीच झाली. आता त्यांनी आज, मी तर त्याला म्हणतो की तू नाटके आहेस, तू सोंगाडे आहेस, असं सुद्धा म्हणतो प्रेमाने की तू सोंगाडे आहेस, तुझे सोंग मला कळतात, तुझी ती स्टाईल, त्याच्यामधले पॉज, हा तर बघा ते बोलणं सगळं. म्हणून मी मगाशी तुम्हाला म्हटलं की हीच वाक्य, हेच शब्द, हेच मुद्दे मांडू दे ना शरद पवारांना. शरद पवार तर आता ऑडिबलच राहिले नाही आहेत, ऐकूच येत नाही. त्यांचे जर ओळी आल्या तशा तर कळतं की ते काय बोलतायत, नाहीतर ऍक्च्युली आपल्याला कळत नाही टीव्हीवर जरी ऐकलं तरी, बाजूला दिल्याशिवाय. आता त्याच्यामध्ये एक फरक पडला बघा काल की शरद पवारांची प्रेस कॉन्फरन्स अप्रतिम झाली, अप्रतिम झाली, जवळजवळ तास सव्वा तास ते बोलले. तर सगळ्या चॅनलवर त्यातले दोन चारच महत्वाचे मुद्दे जे होते ते ठळक ठळक ठळकपणे तेच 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 सांगून बोर करत होते. याच्या उलट मुंबई तकवर चक्क प्रत्येक शब्द ते जसा त्यांनी काहीतरी टेक्निकल ऍडजस्टमेंट केली होती, त्यांनी शब्द उच्चारला की तो तिथे त्यांच्या स्क्रीनवर येत होता.
मी संपूर्ण टीव्ही माझ्याकडे काय मोबाईलवर पण मी बघतो, त्यावेळेस टीव्हीवर वेगळा चॅनल लावून ठेवतो. तर मी टीव्हीवर बघत होतो तर त्याच चार मुद्द्यांच्या हेडलाईन चालू होत्या, सारख्या परत परत त्याच दाखवत होते. याच्यावरच मुंबई तकवर मला त्यांचं प्रत्येक वाक्य वाचायला मिळत होतं, त्यामुळे कळत होतं ते काय म्हणतात. काहीतरी ते टेक्निकल आहे तसे ते की आपण याच्यामध्ये संसदेमध्ये जसं तुम्ही कुठल्याही भाषेत बोलला तरी त्याला हिंदीत हवं असेल तर हिंदी, इंग्लिशमध्ये हवं, कुठलं ज्या हवं त्या भाषेमध्ये ऐकता येतं. तसं म्हणजे ट्रान्सलेशनची तशी सोय, तशी ती ऑडिबिलिटी त्याची मुंबई तकवर. मुंबई तक तुम्ही बघता का नाही? बघा बघा मुद्दाम बघा. तर झालं असं की संजय आज सकाळी म्हणाला की तुमचे भुजबळ हे फिरता रंगमंच आहे. आणि ते या अर्थाने म्हणाले की कधी ते इथे जाऊन नाटक करतात, कधी इथे जाऊन नाटक करतात, कधी इथे जाऊन नाटक करतात, कधी इथे जाऊन नाटक करतात. ते नाटक करत असतात आणि त्यांच्या नाटकाचे रंगमंच वेगवेगळे असतात. त्यांना फिरता रंगमंच का म्हणाला माहितीये? नाहीतर रंगमंचावरल्या एखाद्या पात्राचे विदूषकाची उपमा देऊ शकला असता, सोंगाड्याची देऊ शकला असता, आणखीन कुठली उपमा देऊ शकला असता. पण त्याचं फेअरनेस बघा की त्यांनी भुजबळांना फिरता रंगमंच म्हणत असतानाच त्याच्या लक्षात आलं की नाही मला माहिती नाही, आलं असेल, अभावितपणे तो बोलून गेला की अर्थात शरद पवार हे नटसम्राट आहेत. <laughs> संजय, तुझ्या लक्षात आलं का तू काय बोललास ते? का अनावधानाने नाही बोललास, पण बोललास ते खरं बोललास. आणि मी म्हणेन तू न्याय दिलास, पवारांच्याही भूमिकेला न्याय दिलास आणि भुजबळांच्याही भूमिकेला दिला. भुजबळ समता परिषदेच्या ह्याच्यावर असतात, अजितदादांच्या ह्याच्यावर असतात, स्वतंत्र परिषदेमध्ये असतात, परत महायुतीच्या कुठल्या तरी समारंभात असतात. काय अनेक अनेक रंगमंचावर आणि फिरत्या रंगमंचावर खरंच असतात ते, आणि वेगवेगळ्या प्रकारे ते नाट्य रंगवत असतात. खरं म्हणजे त्या मधल्या जेल आणि याच्यामुळे सगळ्या त्यांना जे चेचलं गेलं, ठेचलं गेलं, त्याच्यामुळे ते पूर्वीचे भुजबळ त्यांनी केलेच रिव्हाइव्ह. जवळजवळ साठ सत्तर टक्के भुजबळ रिव्हाइव्ह करू शकलेत ते. पण ते कसं आहे की पॅरालिसिस झालेला माणूस बरा झाला तरी त्याच्या बरा होण्याला मर्यादा असतात. ते कळतं की याला केव्हा तरी झाला होता. तसं ते भुजबळ आतमध्ये जाऊन क्रश केले गेले होते त्यांना, आणि त्या क्रशिंगमध्ये सगळेच होते ना, क्रशिंग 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 करणारे, हां पिसिंग पिसिंग पिसिंगवालेच होते क्रशिंग क्रशिंग क्रशिंगमध्ये. तर आणि काँग्रेसमधून पृथ्वीराज चव्हाण होते. तर खरं आहे संजयजी म्हणाले ते खरं आहे. आणि संजय जरी काय म्हणतात त्याला, संजयला ना मी विदूषकाची उपमा देऊ का हो? काय माहितीये की राजाच्या पदरी साधारणतः जो विदूषक असतो ना तो सगळ्यात बुद्धिमान असतो आणि चतुर असतो, धूर्त असतो, आणि राजाच्या इंटरेस्ट करता तो वेडगळपणाचं सोंग घेऊन मेड्या वेडाहून पेढं खाणं असं करतो. तर उद्धव नावाच्या मूर्ख बादशाहच्या पदरीचा हा बिरबल आहे असं मी कधी कधी त्याचं कौतुक करताना म्हणतो. पण हा तसा एक संस्कृत नाटकामध्ये, आता मी संस्कृत घेऊनच एम ए झालो एकदा, त्यामुळे मला संस्कृत नाटकं सगळी माहिती आहेत. त्या संस्कृत नाटकात विदूषक जो असतो ना, तुमच्यापैकी कोणाला डोळ्यासमोर येईल असं वाटत नाही मला फारसं, पण संस्कृत नाटकातला विदूषक हे फार महत्वाचं पत्र पात्र असतं. अनेक घटनांना कलाटणी देणारा असा तो असतो. तो एक प्रकारे नारद पण असतो असा विचार केला तर. तर ते विदूषकाचं पात्र आहे ना, ते ॲप्रिशिएट करण्यासारखं असतं आणि बादशाहच्या आधार असतो तो डावपेचांचा. तर मी संजयला खुश होऊन ही पदवी दिली तर त्यांनी ती स्वीकारायला पाहिजे की तो विदूषक आहे, पण तो संस्कृत नाटकातला विदूषक आहे जो अतिशय धूर्त, चतुर, बुद्धिमान, युक्तिवाद प्रवीण आणि आपल्या मालकाच्या हितसंबंधासाठी काहीही करणारा आणि परत वेडाहून पेडगा वेड्याचं सोंग घेऊन पेडगावला जाणारा, वेडाहून पेढा खाणारा. येस, तो विदूषक आहे. चला, आपल्याला हा फिरता रंगमंच विचारला. आणि शरद पवार तर नटसम्राट आहेतच. त्यांच्या चेहऱ्यावरून, त्यांच्या बोलण्यावरून अजूनपर्यंत कुणाला कधी त्यांच्या मनाचा थांगपत्ता लागलेला नाही. प्रतिभा वहिनींना पण तो लागला नसेल असं लोक गमतीने म्हणतात. बाळासाहेबच म्हणाले होते एकदा, वहिनीनं पण थांगपत्ता लागत असेल यांच्या मनात काय चाललंय. आणि ते जे बोलतात त्याच्या विरुद्ध करतात, आणि जे बोलत नाहीत ते नेमकं करतात. <laughs> डायलॉग. तर ते नटसम्राट आहेत याच्यात शंकाच नाही. आणि अलीकडे गमत अशी की वयाच्या या लेव्हलवर आल्यानंतर ऐंशी वर्षानंतर ते अधिक शब्द चतुर, शब्द निपुण आणि असे काय म्हणतात त्याला अप्रत्यक्ष वार करण्यामध्ये किंवा टोमणे मारण्यामध्ये, फिश पॉन्ड आपण कॉलेजमध्ये द्यायचो ना मुलांना, तर त्याच्यामध्ये पटाईत झाले. जसं ते हसत हसत म्हणाले की सध्या जरा माझ्याबद्दल भुजबळ विशेष आस्था दाखवत आहे. त्या आधी दोन दिवस जी टीका केली त्याच्यावर होती, नंतर भेटायला आले त्याच्यावरही त्यांनी बरोबर टोला मारला. त्याच्यावर मला वाटतं आपण व्हिडिओ करतोय ना वेगळा शरद पवारांवर, त्या त्याच्याबद्दल आता बोलत नाही मी. पण संजय बोलला ते खरं आहे, फिरता रंगमंच भुजबळ आहेत, नटसम्राट शरद पवार आहेत आणि आमचा संजय विदूषक आहे, पण तो संस्कृत नाटकातला विदूषक. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.